नमस्ते, मी प्रतिमा शिंदे पुन्हा तुमच्यासमोर उपस्थित आहे. इलेक्शनचं वातावरण आहे. इच्छुकांनी त्यांच्या प्रभाग क्रमांकानुसार आपलं नावही नोंदवलेलं आहे. परंतु तुम्हाला या गोष्टी ऐकायला मिळतात का हो? राष्ट्रवादी पुन्हा, शिवसेना पुन्हा, भाजप पुन्हा. अहो माहिती आहे आम्हाला, हेच पक्ष आहेत पुन्हा पुन्हा. परंतु जे उमेदवार आता उभे आहेत तर त्यांच्या नामचे भोंगे का लावले जात आहेत? पक्षाने हे केलं, ते केलं, ह्या उमेदवाराने हे केलं, आम्ही हे करतोय, आम्ही हे करणार. आश्वासनं नको आहेत आम्हाला. सामान्य जनता वैतागली आहे तुमची आश्वासन ऐकून. कारण ही जी आश्वासनं तुम्ही आता देताय तर या आश्वासन परत पुढच्या 5 वर्षांनी हेच आम्हाला ऐकायचंय. तुम्ही काय करणार, तुम्ही काय केलं हे सांगण्यापेक्षा असं नाही का वाटत की जनतेने सांगितलं पाहिजे की या उमेदवाराने काय केलंय आमच्यासाठी? नका हो त्रास देऊ हे भोंगे वाजवून. कारण ज्या ठिकाणी अजितदादाने सुद्धा सांगितलंय मोठे मोठे फ्लॅक्स लावू नका, इव्हन माझ्या वाढदिवसाचा जरी असेल तरीही लावू नका. परंतु अजितदादांचे जे कार्यकर्ते असू दे, चाहते असू देत, एकनाथ शिंदे साहेबांचे चाहते असू देत किंवा बीजेपीचे चाहते असू देत, ऐकताना दिसतात का हो तुम्हाला? हे भले मोठे मोठे फ्लॅक्स इथं लावलेले आहेत. नुसते फ्लॅक्स नाही तर त्या फ्लॅक्सच्या खालती कचरा आहे, रस्त्यांना खड्डे आहेत, सरळ हा रस्ता दिसतच नाहीये, त्याच्याकडे लक्ष का नाही जात तुमचं? हे भोंगे वाजवून तुम्हाला काय सांगायचंय की जनतेने आम्हाला निवडून द्यावं आणि 5 वर्षाने परत हा भोंगा वाजणार? नका हो, खूप त्रास होतो ह्या भोंग्यांचा. अक्षरशः ते रिक्षावाले ना तासन तास एकाच ठिकाणी उभे असतात आणि ते वाजवत असतात. मग त्या ठिकाणी बाळातीन बाई असेल, आजारी माणसं असतात, वयस्कर माणसं असतात, चिडचिड होते हो. माणूस वैतागलाय स्वतःच्या कामाने, स्वतःच्या त्रासाने, स्वतःच्या नको असलेल्या गोष्टी ज्या त्याच्या पल्ले येत आहेत त्याने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेर जी डस्ट आहे, जो ट्रॅफिक आहे, त्याला माणूस वैतागलाय. तुम्ही करा, प्रचार करा तुमचा, नाही म्हणत नाहीये, पण शांततेत, गोडवात करा. लोकांना वाटलं पाहिजे की नाही, यांचं काम चालू आहे, यांनी ही कामं केली आहेत, जनतेला येऊ द्या तुमच्यासाठी. नका त्रास देऊ. धन्यवाद.